चिमूर तालुक्यातील शंकरपूर व शिवरा येथील शेतकऱ्यांचा बळी घेणाऱ्या वाघाला वनविभागाच्या पथकाने सोमवारी रात्री 8 वाजताच्या सुमारास जेरबंद केले. चिमूर वनपरिक्षेत्र शंकरपूर उपवनक्षेत्र अंतर्गत डोमाबिटात 26 ऑक्टोबरला नीलकंठ भुरे व 5 नोव्हेंबरला ईश्वर भरडे या दोन शेतकऱ्याला वाघाने ठार केले होते. त्यामुळे जनआक्रोश भडकला होता. शंकरपूर येथे तब्बल 9 तास मृतदेह ठेवून रास्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. त्यामुळे वनविभागाने पावले उचलत त्या वाघाला पकडण्याची मोहीम हाती घेतली होती. त्याला पकडण्यासाठी 6 पाळीव जनावरे बांधण्यात आले होते, तर 35 वनकर्मचारी व मजूर 24 तास पाळत ठेवून होते. अखेर 5 दिवसांच्या प्रयत्नानंतर सोमवारी रात्री बेशुद्ध करून जेरबंद केले. वनविभागाने केलेल्या या कारवाईबद्दल परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले. ही मोहीम वनविभागाचे पशुवैद्यकीय अधिकारी खोब्रागडे, शार्प शूटर अजय मराठे व त्यांची चमू यांनी केली आहे. यावेळी ब्रह्मपुरी वनविभागाचे सहाय्यक उपवन संरक्षक महेश गायकवाड, चिमूर वनपरिक्षेत्र अधिकारी किशोर देऊळकर, ब्रह्मपुरी वनविभागाचे बायोलॉजिस्ट राकेश अहुजा व वनकर्मचारी उपस्थित होते. सदर वाघाला चंद्रपूर येथील TTC centre येथे पाठवण्यात आले आहे.